या रंगपंचमीला माझ्यासोबत रंग खेळणार काय?
मी तुझ्या आयुष्यासोबत खेळले, हे रंग काय चीज आहे?
या वेळेला चूक तुझी आहे, माफी तू मागायचा.
मी कुणाची आहे? तुमची. मग चुकी पण तुमचीच झाली. मागा मग माफी मागा की.
वहिनी, हीच बघा माझी गर्लफ्रेंड.
अहो भाऊजी, काल जिला तुम्ही घरला घेऊन आलता का नाही, ती हिच्यापेक्षा भारी होती. जा भाड्या, ब्रेकअप.
तुम्ही तुमच्या मित्रासाठी पोरगी बघायला गेला होतात ना, काय झालं?
जाऊन दे बाबा, त्या पोरीच्या लय अपेक्षा आहेत.
सांगा की मग काय अपेक्षा आहेत तर.
आ, जाऊन दे बाबा, आपण पूर्णच करू शकत नाही त्या अपेक्षा, लय बेकार अपेक्षा आहेत ते. हे.
हो मग काय झालं, प्रत्येक मुलीच्या असतातच अपेक्षा. तुमचा मित्र नाही पुऱ्या करू शकला तरी काय झालं, माझा भाऊ पण बिना लग्नाचा आहे, तो पुऱ्या करेल. सांगा तर तुम्ही.
त्या पोरीच्या पहिल्या नवऱ्याला तीन लेकर आहेत, सांभाळतो तुझा भाऊ तिला?
ए, बाजारला चाललोय, काय काय आणायचं सांग लवकर.
काय पण आणा, पण येताना दोन किलो मटण घेऊन या.
लका दर आठवड्याला दोन दोन किलो मटण खाती तू. अडीच हजारातलं नुसतं दीड हजार रुपये नुसतं मटणावर चाललेत माझं. कसं सुधरल?
मला काय माहित नाही बाकीचं, येताना घेऊन या. नाही आणलं तुम्हाला माहिती आहे मग.
एक काम कर, ती जमिनीची कागदपत्र ती घरातली.
कशाला?
काय नाही, ती राहिलेली एक एकर आहे ना, ती मटणावाल्याच्या नावावर करतो, मग खा किती मटण खायचं तेवढं.
अहो साडू जाऊ द्या आता, नवरा बायको म्हणल्यावर भांडण होणारच आहे.
काय झालं सुरेश बाप्पा?
भांड्याला भांड लागणारच आहे. मी फोन करतो तुम्हाला वापस.
काय झालं?
अग तोया बहिणीचे आणि तिच्या नवऱ्याचे लय भांडणं झाले. तोया बहिणीनं त्याला बदा बदा कुठलं साडूला आणि घराच्या बाहेर हाकलून दिलं. त्यो सकाळपासून उपाशी आहे. <laughs>
तुम्हाला कोण एवढं हसू येऊ राहिलं पण?
हसू यायचं कारण असं आहे की मला पहिलं वाटत होतं की मलाच प्रोडक्ट खराब मिळालं काय कंपनीकडून, पण आज कळालं की ती कंपनीच बोगस आहे.
उठा इथून.
<laughs>
तुम्हालाच भाकर देत नाही मी आता, थांबा तुम्ही.
अहो साडू जाऊ द्या.
अहो मला एवढे मोठे स्थळ आले, पण मी तुम्हालाच पसंत केली.
गोष्ट पसंत नापसंतीची नाही, गोष्ट आहे भाग्याची, गोष्ट आहे कर्माची, गोष्ट आहे नशिबाची. जी असली किरकिरी त्यांच्या नशिबात नाही, माझ्या नशिबात लिहिली होती.
असे काय करायला लागली?
हा अहो आज काय उपास आहे, आज काय स्वयंपाकाचं टेन्शन नाही मला. मी फक्त आज शाबूची खिचडी बनवणार आहे.
अच्छा, मग फराळात काय काय बनवते मग?
अं, हे बघा, अं, शाबूची खिचडी बनवते, अं, खारे शेंगदाणे बनवते, मिरच्या तळते आणि रताळ्याची खीर बनवते. बस ना?
अरे वा, मग थोडी शेंगदाण्याची आमटी बी बनव ना बुरका मारायला जरा.
काय चटकाय बाई या माणसाला.